हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या रेसिपीचं नाव आहे साबुदाणा बटाटा पापडी. त्यासाठी मी एक किलो साबुदाणा घेतला. साबुदाणा मी पहिला साफ करून घेतला आणि मग रात्रीच आता भिजत टाकते. एक किलो साबुदाणा घेतला मी, चांगला स्वच्छ धुवून घेते दोन तीन पाण्याने. मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून रात्रभर भिजू देणार. साबुदाणा मी दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतला आणि त्यामध्ये आता पाणी टाकून घेते. आपल्या हाताचे बोटं बुडेपर्यंत पाणी टाकायचे. त्यामध्ये पाणी जास्त पण नाही झालं पाहिजे आणि कमी पण नाही झालं पाहिजे. साबुदाणा आपला चांगला भिजला पाहिजे च पापडीसाठी. एवढ्या पाण्यामध्येच साबुदाणा चांगला भिजून जाईल रात्रभर. आणि झाकण ठेवून ठेवून दिलं. काल पापड्यांना साबुदाणा टाकला, आता त्याच्या पापड बनवायचे. त्यासाठी बटाटे सोलून घेते, मग नंतर हे सगळं दाखवते. हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. आता मी बटाट्याची साल काढून घेते पहिली. पा मी पापडीमध्ये टाकण्यासाठी कच्चाच बटाटा वापरणार आहे, शिजवून नाही घेणार. त्यासाठी मी बटाट्याची साल काढून घेतली पहिली. इथे मी पापडीसाठी एक किलो साबुदाणा घेतला आहे, तर एक किलोच बटाटा घेणार आहे. आता हा बटाटा जी साईड मोठी असते ना त्या साईडने किसून घेते. मोठा किस झाला पाहिजे, बारीक अजिबात नाही पाहिजे. बारीक किसणीने किसलं तर पापडीमध्ये बटाटा दिसणारच नाही, त्यासाठी मोठ्या किसणीने किसून घेते मी पहिला. आणि हा बटाटा किसताना पाण्यामध्येच किसायचा आहे. बटाटे किसून झाल्यानंतर मी साबुदाणा परातमध्ये काढून घेते, मोकळा करून घेते पूर्ण साबुदाणा. इथं बघू शकता साबुदाणा एकदम चांगला भिजला होता. मी परत सकाळी त्यामध्ये पाण्याचा शिपका मारला होता थोडासा. आता मी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवते. या पातेल्याने मी दोन पातेले पाणी घेते. हा पातेला दोन लिटरचा आहे, म्हणजे चार लिटर पाणी लागलं मला. एक किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा यासाठी मला चार लिटर पाणी लागलं. या पाण्यामधून मी पाणी काढून पण नाही ठेवलं आणि याच्यामध्ये दुसरं पाणी पण नाही टाकलं. एवढं पाणी बरोबर ज होऊन गेलं.
आता याच पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते पहिलं, म्हणजे पाणी पण लवकर तापून जातं. पाण्याला उकळी आली पाहिजे. इथे मी मिरच्या घेतल्या पावडर करण्यासाठी. मी चिली फ्लेक्स आणलं होतं पण त्यामध्ये लसूण मिक्स होता, नंतर बघितलं मी, मग नंतर मिरच्या घेतल्या. ह्या सात आठ मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतली पूड. आता मी ह्या बारीक केलेल्या मिरच्या या पाण्यामध्येच टाकून देते. जास्त घेतल्या तरी काय नाही, कारण तिखट नाही लागत या मिरच्या, कारण आपण पापडी तळतो ना, मग तिखटपणा निघून जातो. फक्त कलर येण्यासाठी मी हे टाकलं आहे. इथं माझा पातेलं छोटा झाला माझ्याकडून जरा, मग मी परत मोठं पातेलं ठेवून घेतलं. मोठं भांडं असलं म्हणजे मिक्स करायला पण आपल्याला जास्त त्रास होत नाही. छोटं असल्यावर मग ते हळूहळू करावं लागतं, म्हणून मी मोठं ठेवून घेतलं. आणि पाण्यामध्ये मिरचीची पूड टाकली का झाकण ठेवून द्यायचं, कारण मिरचीचा ठसका होतो लहान मुलं असले तर घरामध्ये. आता पाण्याला चांगली उकळी आली होती, मी त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं किंचित, खाली पातेल्याला लागू नये म्हणून. आता मी पहिला बटाट्याचा किस चांगला स्वच्छ धुवून घेतला होता दोन तीन पाण्याने, मग तो बटाट्याचा किस मी आता टाकून घेतला पातेल्यामध्ये. बटाट्याचा किस टाकल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनटं हलवून घेतलं चांगलं मिक्स होईपर्यंत.
दोन तीन मिनटानंतर मी हा साबुदाणा प्लेटने थोडं थोडं टाकून घेते. एकदाच नाही टाकायचा, नाहीतर अंगावर पण उडू शकतो पाणी. साबुदाणा टाकल्यानंतर थोडं थोडं आपलं ढवळत पण राहायचं. साबुदाणा चिकट असतो, खाली लागू पण शकतो. आता सगळा साबुदाणा टाकून घेतला मी. गॅस मध्यम आचेवर ठेवून दहा मिनटं शिजवून घ्यायची ही चांगली खीर. दहा मिनटामध्ये होऊन जाते पूर्ण. ह्या खिरीला कंटिन्यू ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागून जाईल साबुदाणा चिकट असल्यामुळे. आता खीर होत आल्यानंतर मिठाचा पण अंदाज घेऊ शकता तुम्ही. आणि खारट खारट असेल तर गरम पाणी थोडंसं टाकायचं ग्लासभर, आणि असेल तर थोडंसं मीठ टाकायचं जसं आणि असेल तसं, कारण एकदा पदार्थ होऊन गेल्यानंतर आपण त्याला काहीच करू शकत नाही आणि खारट झालं तर. आता ही खीर पूर्ण झाली होती. मी गॅसची फ्लेम जरा वाढवली आणि मग लगेच बंद करून टाकलं, कारण खीर पूर्ण शिजून झाली होती. आता आम्ही आलो टेरेसवरती. खूप ऊन होतं, दहा वाजले होते सकाळचे, तरी पण खूप ऊन होतं. मी खाली कागदावर स्टॉल आथरून मग त्याच्यावर बसले होते, कारण खाण्याच्या वस्तूवर पाय द्यायला चांगलं नाही वाटत, त्यामुळे मी स्टॉल आथरून बसले होते. आणि मोठ्या पातेल्यामधून मी छोट्या पातेल्यामध्ये ही खीर काढून घेतली. थंड नाही झाली पाहिजे, न तर थंड झाली ना पापड्या जाड होता. ह्या पापड्या गरम गरमच टाकाव्या लागतात, म्हणजे पातळ होता जरा, नाहीतर मग जाड होऊन जातं थंड झालं का मग. छोट्या चमच्याने मी असं टाकून घेते थोडं थोडं. चमच्याने खीर खाली टाकल्यानंतर हलक्या हाताने चमचा असं फिरवायचा, म्हणजे खीर चांगली पसरते, जास्त जाड राहत नाही. आम्ही चार वाजता परत टेरेसवर गेलो पापड्या पलटी करण्यासाठी, कारण दुपारी यायला खूप ऊन होतं. पापड्या एक साईडने मस्त सुकल्या होत्या, याला अजून एक दिवस तरी लागणार होता सुकण्यासाठी. इथे बघू शकता तुम्ही.
हे बघा, पूर्ण वाळलं.
हा बघू शकतो सगळं वाढलंय. इथं मम्मा इकडं काढते आणि इकडे दाखवते मी तुम्हाला. इकडचे बघा, इकडं बघा केवढे जास्त आहे.
हा दिवस दुसऱ्या दिवशीचा होता. आम्ही परत उन्हात टाकल्या होत्या दुसऱ्या दिवशी पण.
हा बघा,
इथे बघू शकता पूर्ण पापड्या सुकल्या होत्या.
हा बघा पापडी बघू शकता तुम्ही. कशा मम्मा टाकते बघा. कुठं गेलं पापडी टाकते. हा मम्मा टाकते पापडला. थोडं कडक झालंय बघा. ही मी छोट्या.
इथे आम्ही पापड्या खाली घेऊन आल्यानंतर आम्ही लगेच तळून बघितल्या पण खूप छान फुलत होत्या या पापड्या. इथे बघू शकता तुम्ही, समोरच मी तळते.
आदू बघ खाऊन.
जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल.
एकदम छान.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.